पालघरचे खासदार Hemant Savara यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांची भेट घेतली. mumbai अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील सततची वाहतुकीची कोंडी या विषयावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. वाहतूक कोंडीवर मार्ग काढावा अशी मागणी खासदार Savara यांनी निवेदनाद्वारे Nitin Gadkari यांच्याकडे केली आहे. आता कशा पद्धतीने यावर तोडगा काही निघतोय का हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Hemant Savara यांनी Nitin Gadkari भेट घेतली आणि त्याचे काही फोटो आपण पाहतोय. पालघरचे खासदार आहेत Hemant Savara, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री Nitin Gadkari यांची त्यांनी भेट घेतली आहे आणि mumbai अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरच्या सततच्या वाहतूक कोंडीवर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. एक निवेदन त्यांनी दिलेलं आहे आणि वाहतूक कोंडीवर मार्ग काढावा अशी मागणी या निवेदनाद्वारे त्यांनी Nitin Gadkari यांच्याकडे केली आहे.
Zee चोवीस तास.